नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach Prem या मालिकेने खूपच कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात चांगलंच घर केलं आहे. या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण असं पाहणार आहोत की तुम्हाला तर माहितीच आहे, पार्थ आणि काव्याचं एकमेकांच्या मनाविरुद्ध लग्न झालेलं असतं. ह्यामध्ये दोघांचीही चूक नसते, तरीसुद्धा परिस्थितीच अशी निर्माण झालेली असते की दोघांनाही एकमेकांसोबत लग्न करावं लागतं. आता लग्न तर झालेलं आहे. आता काव्याचा हा स्वभाव हा चिडका आहे आणि पार्थ खूप समजूतदार आहे. तो वेळोवेळी काव्याला सावरून घेत असतो, समजून घेत असतो, तिची चार चौघात बाजू देखील घेत असतो आणि अशा स्वभावावर काव्याचं देखील प्रेम होतं. काव्या मागचं सगळं विसरून जाते आणि पार्थच्या प्रेमात पडते आणि लग्न मोडण्याचा, डिवोर्स घ्यायचा हा विचार ती मनातून काढून टाकते आणि आहे ते एक्सेप्ट करते. काव्या पार्थचा मनापासून नवरा म्हणून स्वीकार करते. आता मित्रांनो, काव्या आणि पार्थची लव्ह लाईफ पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.